Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. अकरा तारीख आहे, अकरा ऑक्टोबर आणि शनिवार आहे. आणि गेले आठ दिवस मी सर्दी खोकल्याने परेशान आहे. खूप सगळ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की तू डॉक्टरकडे जाऊन या, परंतु मी विचार करत होते आपण मेडिसिन घेतोय. खूप सगळे घरगुती उपाय केले मी, वाफ घेतली, दूध हळद पिली, अँटीबायोटिक घेतले, बरेच बरंच केलं, पण कशानेच फरक पडत नाही आहे. तर फायनली आता आम्ही एक्सरे करण्यासाठी निघालेलो आहोत. एक्सरे केला म्हणजे काय क्लिअर कट कळून जाईल, कारण मला रात्रभर झोप नाही, रात्रभर मला खूप खोकला येतोय. त्याच्यामुळे प्रतीक, प्रशांतजी आणि मी आम्ही तिघंही म्हणजे इतरही कामं आहे तर निघालो आहोत आता सकाळी सकाळी. आणि बाय the way मी कधीच बिना आंघोळीची घराबाहेर पडत नाही, परंतु आज लिटरली माझी आंघोळही झाली नाही, कारण या लोकांनी मला खूप फोर्स केला आणि निघालोय आता आम्ही.
Ticket
age किती आहे?
Double seven nine double seven nine two three nine three nine three.
हां, double seven nine two three फक्त एक्सरे करायचा ना?
Yes.
By the way माझ्या एक्सरेचा रिपोर्ट जो आहे तो नॉर्मल आला. एक्सरेमध्ये काहीच नाही आलं, परंतु त्रास तर मला भरपूर होतो आहे.
Hello everyone, good morning all. आणि आज मंगळवार आहे आणि एक ताई म्हटल्या की ताई दोन कलर अजिबात बरोबर दिसत नाही आहे, तर केसांचं काहीतरी कर. तर ॲक्च्युली ही फॅशनही आहे, याला एक टिपिकल वर्ड आहे, तो मला आता आठवत नाही. करीनाची बेस्ट फ्रेंड आमची श्रावणी, तिने पण केलं आहे. तिचे लाँग हेअर आहे पण हेअरच्या एंडला डिफरंट कलर. तर आता ते माझे झाले आणि सध्या तरी माझा मूड नाही की हेअर कलर वगैरे करण्याचा. तर जसे आहे आता ॲडजस्ट करा, मी असंच म्हणेन. दुसरी गोष्ट, घर आपलं तर ऑल सेट आहे. ठाण्याच्या आपल्या घराला मी हाऊस हेल्पर लावलेली नव्हती. हैदराबादच्या घराला झाडू पोछा मारण्यासाठी माधुरी नावाची माझ्याकडे मुलगी होती हाऊस हेल्पर. ठाण्याच्या घरामध्ये रिकामी जागाच नव्हती, तर काय हाऊस हेल्पर लावायची. इवन इथेही मला स्वतःला इच्छा नव्हती लावायची खरं सांगू तर, कारण की आता सवय झाली आहे कामाची आणि बरं वाटतं कामं केलं की. आवड असली की आपल्याला सवड मिळते आणि बरंही वाटतं आणि मलाही बरं वाटतं. परंतु खरं सांगू तर नाशिक आम्ही सोडून दोन हजार सतराला आम्ही नाशिक सोडलं होतं. इथलं क्लायमेट जे आहे ते बऱ्यापैकी थंड आहे आणि तेच कुठेतरी मला सहन होत नाही आहे आणि माझी तब्येत अद्यापही बरी नाही. तर प्रशांतजी आणि प्रतीक या लोकांच्या फोर्सवर आपण आजपासून हाऊस हेल्पर लावलेली आहे. त्या ताई नऊ वाजताच येऊन घराला झाडू फरची मारून गेल्या. मला आहे ना कामवाल्या ज्या पण ताई असतात आपल्याकडे त्यांच्या मागे मागे फिरायचं, असं करा तसं करा, हे करा ते करा, असं करायला बिलकुल आवडत नाही. मी काय करते, नवीन हेल्पर लावल्यानंतर बघून घेते पहिल्या दिवशी की त्या कसं करताय. मग मला वाटलं की नाही यांना सांगणं गरजेचं आहे, तर मग तेव्हा सांगते की ताई असं नाही असं करा, असं नाही असं करा. आणि मग एकदा त्यांना माहीत झालं की ह्या ताईंना असं लागतं की त्या बरोबर करतात. टचवूड म्हणजे मला चांगलेच अनुभव आहे कामवाल्या ताईंचे तरी. तर या ताईंनाही मी आज काही सजेस्ट केलं नाही, जस्ट सांगितलं की तिथे झाडू आहे, बकेट आहे, कपडा आहे आणि चला. मी मॉपने पुसायचे ते बादली कपड्याने घर कसं एकदम छान क्लीन होतं. तर त्यांनी बाल्कनी पण धुतली आणि छान घर झाडलं पुसलं. माझी पण आंघोळ वगैरे झाली, देवांची पूजा वगैरे करून झालेली आहे. प्रतीक आणि प्रशांतजी त्यांच्या कामासंदर्भात साठी ते बाहेर गेलेले. अजून मी लंच वगैरे काही बनवला नाही. आईचा फोन आला होता इतक्यात. आई बोलली जेवली नाही का? म्हटलं नाही नाही. आई एव आई गावाकडे कसं लवकर जेवता? म्हटलं नाही मी एकटीच आहे, भूक लागेल तेव्हा काहीतरी बनवून खाईल. तर बघू आता एकटीसाठी मी काय बनवेल काय नाही ते. पूर्ण जेवण तर काय मी एकटीसाठी बनवणार नाही बिलकुल, काहीतरी शॉर्टकट मारेल, पण ते काय बनवेल ते तुम्हाला नक्की दाखवेल. लिटरली दुपारचे तीन वाजले, मी व्हिडिओ एडिट करत बसली होती, जो आजच तुमच्यापर्यंत येईल, म्हणजे आज चौदा तारीख आहे. तर मला अजूनही भूक लागलेली नाही. तर आईचा फोन आला होता, आई मला बोलली काय जेवली? तर मी आईला सांगितलं की मी काहीच नाही बनवलं, कारण ते दोघंही नाही आहे आणि एकटीला काय करू. तर फ्रीजमध्ये रात्रीचा एक कुकरचा डब्बा भात आहे म्हटलं. तर गावाकडे ना म्हणजे इव्हन माझी आई, बऱ्याच बहिणी खोकला आल्यानंतर ना भात खात नाही. मला प्रशांतजी आपले सांगायला की असं काही नसतं, मला कधी पण खोकला आला का मी काय हा नियम पाळत नाही, मी भात खातेच. पण मग आई बहिणी मला सांगता की बाई तू आमचं ऐकत नाही, बाई तू आमचं ऐकत नाही, भात खाऊ नको, भात खाऊ नको. चा डब्बा भरून भात आहे, पण आता तुम्ही लोकं सांगता भात खाऊ नका, जबकी मी रात्री दाल राईस खाल्ला. हां, तर आई बोलली नको ना बाई, नको खाऊ म्हणे, गरम गरम गुळाचा शिरा करून खा. म्हटलं अरे वा, छान आयडिया दिली आईने, कारण एकटीसाठी भाजी पोळी एवढं साय संगीत कोण करेल. तर प्रशांतजींना फोन केला तर ते लोकं संध्याकाळीच येणार आहे. तर मी आता माझ्या स्वतःसाठी मस्तपैकी गरमागरम गुळाचा शिरा करते आणि खाते. मला ना कोरडा कोरडा नाही, असा जरा लापशीसारखा शिरा खाण्याची इच्छा आहे आणि मी तो आता बनवलेला आहे.
तर मी आता गरमागरम हा शिरा आधी देवापुढे ठेवेल, त्यांना नैवेद्य दाखवेल आणि मग मी तो खाईल. या तुम्ही पण गरमागरम शिरा खायला. गाईस, गरमागरम शिरा खाल्ला गेला. आता विचार करते, हे बघा खूप वाईट आहे रे मला, एकाच जागी आहे, इथेच आहे फक्त अजून तरी, पण खूप आहे, बघू शकता तुम्ही, प्रचंड व्हाईट हेअर आहे. तर मला फक्त एवढ्या पोर्शनला इथून तर इथे इयरपर्यंत एवढं कलर करावं लागतं. तर पावणे चार वाजले, म्हटलं पंधरा मिनटं कलर लावून घेऊ आणि मग रात्री ऑइल लावेल केसांना आणि उद्या हेअर वॉश करेल. तर चला आता मी अप्लाय करते कलर. काही आयडिया नाही आहे प्रशांतजींनी हे कुठून आणलं आहे, परंतु हे कलर आणलेले आहेत त्यांनी. ते बोलले की खूप सेफ आहे. तर मी पण आता हेच थोडंसं दोन्ही मिक्स करून अप्लाय करायचे असतात. डासांसाठी आम्ही हीट वापरतो आणि सध्या डव साबण चालला आहे आमचा थंडीच्या दिवसांचा. एवढी मी हातात पकडलेली बट, बस एवढी, एवढ्याच केसांना मी कलर केलेला आहे. आणि मी पूर्ण केस पण नाही धुवत, त्याच्यामुळे जेवढ्यांना कलर केला आहे तेवढेच वॉश करेल पंधरा वीस मिनिटांनी. आता याला इथे एखादी अशी क्लिप लावून देते छोटीशी आणि मग पंधरा वीस मिनिटांनी मी हेअर वॉश करेल. इतकं सिम्पल आहे माझं हेअर हेअर कलर करणं, कारण की अजून थोडेच व्हाईट आहे, पूर्ण होतील मग टफ होईल, पण अजून तरी साध्या सोप्या पद्धतीने मी अशी एक लट कलर करते बस. कानामागे पण ठेवू शकते, अशी क्लिप लावायची पण गरज नाही. बाहेर इतके कपडे धुतले की माझ्या टॉवेलला जागा नव्हती, म्हणून मग मी टॉवेल इथे वाळत घातला आहे. भांडी मी ठाण्यावरून घासून आणली. कपडे जे असतात, ब्लँकेट, दुलई, रग, गोधड्या, चटया, त्या सगळ्या रोज दोन दोन करून धुतल्या जात आहे. तर बाल्कनीत जागा नव्हती म्हणून माझा टॉवेल मी असा कबडला लावून दिला. ही साडी मला आपल्या अक्काबाई बबला अक्काने घेतली आहे. मी शौर्या बबला अक्काची नात म्हणजेच माझी नात, तिला मी डाक केला होता. तर तेव्हा मला बबला अक्काने माझ्या चॉईसची कपड्याच्या दुकानात नेऊन ही साडी घेतली आहे. आणि मागच्या दिवाळीला मी ही घालणार होते, परंतु नाही घातली. त्याच्यामागचं कारण तुम्हाला माहितीच आहे. थोडंसं हवेमध्ये टाकू म्हटलं जरा वेळ, एखाद दोन तास सहा साडेसहाला काढून घेईल घरामध्ये. हा व्ह्यू आहे आमच्या बाल्कनीतनं. त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती, त्या दिवशी पण प्रतीकने हे दाखवलं होतं. आणि खूप सगळ्या ताई मला विचारतात की ताई तुम्ही नाशिक रोडला कुठे शिफ्ट झाल्या, कुठे शिफ्ट झाल्या, तुम्हाला भेटायची इच्छा आहे. तर हे बघा इथे मी शिफ्ट झाली आहे. आता कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली तुमच्याकडूनच मी हे शिकली आहे. जुनी गोष्ट आहे. एकदा मी असंच माझ्या घराचा डिटेल ॲड्रेस व्हिडिओमध्ये सांगत होते, तर तुमच्यापैकीच काही मैत्रिणींनी मला सांगितलं होतं की ताई सोशल मीडियावर इतका डिटेल ॲड्रेस नको सांगू, रिस्की असतं बुवा. आता मी तर काही कोणी एवढी मोठी सेलिब्रिटी नाही आहे, तुमच्यातलीच एक आहे, परंतु हो तुमच्याकडूनच मी हे शिकली आहे. तर मी सोशल मीडियावर माझा ॲड्रेस नाही सांगू शकत, त्याबद्दल मला क्षमा करा. परंतु हो, आपले ऑलमोस्ट आता बेचाळीस हजार सबस्क्रायबर व्हायला आलेले. तुम्ही मला लवकरात लवकर पन्नास हजारच्या टप्प्यापर्यंत पोचवायला मदत करा. तुमची फॅमिली, तुमचे फ्रेंड्स, नातेवाईक, मित्रपरिवार त्यांना आपल्या चॅनलची लिंक पाठवा, त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला सांग सांगा. मी असं ठरवलेलं आहे, ज्या दिवशी माझे पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील म्हणजे त्यानंतर मग मी नाशिकला मीटअप ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला खूप छान वाटलं की खूप सगळ्या मैत्रिणी मला नाशिकमधून बघतात. आपण जिकडचे असतो आपल्याला वाटतं ना आपल्याकडची लोकं, आपलं नाशिक, आपला भाग, तसं सगळं संपूर्ण हिंदुस्थान हा आपला आहे आणि सगळे हिंदुस्थानची लोकं ही आपलीच आहेत. परंतु जेव्हा मला कळलं कमेंटद्वारे की खूप सगळ्या मैत्रिणी मला नाशिकमधून बघता, तर मला खूप छान वाटलं. आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे की पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर मी नाशिकला मीटअप ठेवणार आहे आणि त्यावेळेस नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना भेटेल. मला पण तुम्हाला सगळ्यांना भेटायला खूप आवडेल. सोशल मीडियावर मी माझा डिटेल ॲड्रेस नाही सांगू शकत, त्याबद्दल मला क्षमा करा. तर चला आता संध्याकाळचे साडेपाच वाजत आले. आता संध्याकाळचे देवांची पूजा वगैरे करते, आरती करते. प्रशांतजी आणि प्रतीक येणारच आहेत थोड्या वेळात, मग नंतर स्वयंपाक, जेवणं वगैरे ते चालेल तिथून पुढे.
आणि हे बघा प्रशांतजी आपले, त्यांना भाज्या खूप आवडतात आणि बाबरे नाशिकला तर खूपच छान भाज्या भेटतात. इथे त्यांनी मस्तपैकी वांगी, भेंडी, लिंब, अंडी घेऊन आली आहेत. मी रागवली, म्हटलं कशाला आणली आता. आणि डबल वांगे काय तर म्हणे वेगवेगळ्या कलरची होती, बटाटे, वांगे, लसूण. आणि याच्यामध्ये त्यांनी माझ्यासाठी शेव आणलेली आहे, कारण की त्यांना दोघांना केली आहे अंडा करी आणि मी खाणार आहे शेवभाजी. रात्री झोपण्याआधी मी हळदीचं दूध पिते. ग्लास खूप मोठा आहे म्हणून तो काय पूर्ण भरून नाही घेतला, तर हळद टाकून गरम गरम दूध मी पिते खोकल्यासाठी.
बघा गाईज, आमच्या घरामध्ये पाहुणे आलेले आहे. किती मस्त आरामशीर बसले सोफ्यावर. कबूतर बघा, आता यांना काय म्हणावं. Hello everyone, good morning. आणि आज बुधवार आहे आणि बारा वाजले. आणि जेव्हा घरामध्ये कोणी नसतं, काही काम नसतं, तेव्हा मी लाईट्स ज्या आहेत त्या ऑफ ठेवते. प्रशांतजींना फार त्रास होतो, घरात आले का खटखट खटखट लाईटचे बटन ऑन करता. मला नाही आवडत विनाकारण लाईट चालू ठेवायला. आणि आमचे वडील आम्हाला फार रागवायचे जर ते घरी आले दिवसा आणि जर लाईट चालू असल्या तर खूप ओरडायचे. आणि ते ना
आता वडील कशी त्यांची चाल एकदम अशी की आमची बोळ होती अशी घरात एंट्री करण्याच्या बाहेर, तर ते मध्ये कळून जायचं की दादा आले, तर आम्ही पटपट असं पटकन उठून लाईटचे बटन ऑफ करायचो, का तर लाईट बिल जास्त येईल नाही का. तर ते माझ्या अंगवळणी पडून गेलं आहे म्हणून मला विनाकारण लाईट चालू ठेवावी नाही लागत. ते काय करता मला ऐकवता, इतकाच व्होल्टेजची ट्यूब आहे, इतकीच लाईट जळते वगैरे वगैरे. मी त्यांना सांगितलं हो तुमचं बरं आहे, पण ते मला सवय झाली आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे पण मला सवय झाली आणि विनाकारण इलेक्ट्रिसिटी का वाया घालवायची ना. तर आज माझा आवाज थोडासा बरा आहे असं मला वाटतं आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप सगळे उपाय सांगितले, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि माझं आमचा नाश्ता वगैरे झाला, पोहे केले होते नाश्त्याला, देवपूजा करून झाल्यानंतर नाश्ता केला. प्रतीक आणि त्याचे पप्पा गेले बाहेर. इथे पेन आहे मला जरा जरा इथे दुखतं आहे आणि स्किनकडे खूपच दुर्लक्ष झालं आहे माझं या पंधरा दिवसात. पण चला ठीक आहे, आपण घराला, संसाराला, इतर गोष्टींना जास्त महत्त्व देतो, आपल्या बायकांचा स्वभावच तो असतो. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे, भरलेली वांगी, पोळ्या, भात असा मी स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि हे बघा लांब लांब केसांच्या मॅडम, <laughs> केस किती छान आहे योगेश्वरी.
अहो खूप गळत आपण.
हाय हॅलो कर व्ह्युअर्सला.
खूप. हाय.
हे बघा म्हणताना
आलोय मावशींना भेटायला, त्यांना खूप सर्दी खोकला बरंच वाटत नव्हतं, होता वेळ मग आलो.
हा मला भेटायला आले आज. आणि असं असतं सून म्हटलं घरी दारी कुठं गेली की बिचारीला काम काय, ते आल्या आल्या मी मी म्हटलं मी करते मी करते, ती कुठं ऐकती, आल्या आल्या लागली पोळ्या करायला.
नाही हो, असं काही नसतं हो मावशी.
आणि या आजीनं आता काय करता आपण बघू मध्ये. आजी नात्यांचं काय चाललं?
आम्ही झोपेतून उठून आणलं, तिचं आवरलं नाही ना काही, झोळीतून आणलं तिला काढून.
हां हां मग तिच्या बरं बरं कप
मग माझ्या नातीचा थोडा मेकअप करते ना बाई मी.
कर कर नातीचा मेकअप कर, मग आपण शौर्याशी गप्पा मारू मेकअप केल्यावर.
काय केली बाळा?
आ शौर्या?
अगं मग ती आली होती ना, म्हणजे मला माहित नव्हतं ती आली.
हा
मी नाही का तुला म्हणजे तुला बोलली, आता मला वाटलं तिचे काही काम असत्या, गेली असेल बाई, हिचं काही शाळेचं कशाचं काम असेल.
हा हा
मग नाशिकला गेली म्हणे, कोण बोललं, जय बोलला का कोण बोललं काय नाही.
नको शौर्या, इथं बसा.
हा
बस इथं.
मग मी नाशिकला गेली म्हटलं असं तिचं काही काम माझ्या कुठे ये डोक्यात.
धर. हे आपण घरी घेऊन जाऊ हं.
म्हणून तर ती म्हणे अगं मग ती आली होती माझं सामान लावू लागायला, म्हणून मग मी पण गेली.
काय माहिती व्यवहारी, मी काय अशी अपेक्षा केली असती का तिच्याकडून?
नाही मी ते व्हिडिओच पाहिलं, मला वाटतं ते तर
नाही हो, कॉलच केला होता काहीतरी.
कॉलेज केलं होतं. हां हां.
कॉल केला होता.
मग म्हटलं बाई, म्हटलं मला म्हटले असते तर मी पण आले असते ना ग म्हटलं.
हा
असं बा मला काय माहिती तिच्याकडं घरी.
तसं नाही हो, कदाचित म्हणजे त्यांचा दृष्टिकोन तसंच. आता तुमचं सगळं सिस्टमॅटिक राहतं ना, मग तुमच्या हिशोबाने बुवा त्यांचं सेट करून घ्यायचं बुवा असं म्हणजे.
तुला बरं पण नव्हतं.
तिचं तर मी माझ्या मर्जीने केलं, तिने नाही सांगितलं.
हो का? नाही मला असं वाटलं बुवा इथं हे ठेवायचं, तिथं ते ठेवायचं, तुमच्या याने ठेवा असं.
हा हा पण ते काही करताही नाही आलं, म्हणजे किचन सोडून बाकी तर काही करताय.
छान आहे मावशी.
पोरगं बोललो होतं.
पण खूप जुनं आहे, पंधरा वर्ष झाली ह्या टॉपला.
तुम्ही बोलायच्यात हा कलर जास्त बापरे, वाटत नाही पण.
दिल्लीला गेले होते मी रजनीच्या घरी, आम्ही गेलो होतो, फोटो आहे तेव्हाचे, पंधरा
बघा ना. नको ना शाहू.
हां पाहि ना.
वर्षापूर्वीचा टॉप आहे, चार पाचशे रुपयाचा असेल.
हा ना,
माझ्याकडे खूप टॉप दहा पंधरा वर्षापूर्वीचे आजही.
आठवण आहे. ते आले असतील बाबा.
बाबांनी
काय खाते? टमाटा
आणि मग नंतर म्हणते आजी बाबा पाय मला फोटो दाखवते ती तुम्हाला.
टमाटा टमाटा खाते.
हो सांग.
आले बघ बाबा.
आले ना पप्पा कुठे?
पप्पा कुठे तुझे?
झोपलाय.
मावशी पाणी कुठून देऊ काकांना बॉटल मधून?
हा
आवरायचं गॅलरी.
अगं का हो, आलो तुम्हाला भेटायला.
काय
ती म्हणे ये त्या दिवशी मग आलो.
थंडी आहे ना तुला
बाहेरून आला.
छोटासा प्रॉब्लेम होता आमच्या गाडीचा. आम्हाला तो आम्हाला शोध सापडला आणि आम्हीच त्याला सॉल्व्ह केला.
अच्छा.
फक्त गॅरेज पर्यंत जाऊन गेला असं झालं ते.
नाही, पार्ट टाकलाय.
हा. ठेव का तिकडे काय इथं ठेवले.
कोण आहे शाहू?
काय मावशी?
हाय. शाहू कोण आहे?
कोण आहे का?
कोणते काका आहे? कोणते काका आहे का? प्रतीक काका. ती मला माझ्या रूम मध्ये विचारत होती, आजी बाबा कुठे आहे, आजी बाबा कुठे आहे? नंतर तीच म्हणते, हे बाबा पाय फोटोत मला दाखवते.
कोण शौर्या?
प्रतीक काका.
हा किती भाऊ असताना तुला म्हणून मसाले भात टाकायचा ना, साधा भात टाकायचा. नाही म्हणजे मग भाज्या मस्त
अहो मग वांग बटाट्याची भाजी आहे काय नाही. हा हा भाजीच बरोबर मग.
काय आहे जेवायला?
वांग्या बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, भात, पोळ्या.
त्याच्यावर तू आमलेट खा, तुला भेटेल.
मावशी ते आले तेव्हा अरे हा ऑमलेट दोघं खाऊ शकतो, सोनू पण खाऊ शकतो.
हा, आपण खाऊ शकतो.
नाही मग मी आता नाही खाणार.
त्याचं बघ तब्येत कमी होती.
आता मला मटण आहे संध्याकाळी.
कुठं?
लोंढे गेली.
हा का सहज.
माझ्या बाबांनी.
दूध घ्यायला गेला होता ना तो, मग बाबांनी सांगितलं सोनू जेवायला ये, सोनू जेवायला ये.
हा
तो जास्त करून जातच नाही तो.
अगं बाई, मग बाबा आज पैसे देणार असतील भाजी घ्यायला.
धोनी मामाला सांगू.
मी बाबांना एक काम करून तब्येत कशी विचारून घेतो बाबांना.
तो नाहीच म्हणत होता. कोण?
बाबांना.
बाबांची तब्येत बारीक झाली आता. एकच टाइम जेवताय ना ते सध्या.
हा
एकच जात आहे, ताक पिते फक्त.
हा.
बरं आहे म्हणा, तब्येत त्यांच्या शरीरासाठी चांगलं आहे.
चांगलंय.
हम्म.
सकाळी ताक पित्या, सकाळी ताकच पिते आणि संध्याकाळी हा.
कॅलरी बर्न व्हायला काही हेच नाही ना. माझी तब्येत थोडी खराब वाटते का? वाटते.
तुला तू चाल आमच्या बरोबर, तू चल.
ती सांगताय आमच्यावर चल सिन्नरच्या डॉक्टरला दाखवू उद्या मावशी.
नाही, पण आता झालं ना.
नाही नाही हो, पण रात्रीचा खोकला येतो ना.
रात्रीचं कशी असते माझी अवस्था,
मग
रात
कशी झोपले मी रात्री?
हे बाई तिचा खोकला.
रात्रीचं आडवं असं बसून झोपायचं तिला म्हटलं, असंच व्हायचं ना मग.
बसून झोपले मी रात्री बसून.
डोकं टेकवलं का मलाही येत होतं
तर
ते खोकला तर तसंच राहतं अहो, म्हणजे
माझा दोन तीन दिवस लय आला,
हो,
पडलं का तेव्हा जास्त खोकला येतो
पण मी लगेच
ते असा
असं नाही.
दवाखान्यात गेली बाई.
कप येतो ना आपण असं
हम्म तोंडात.
लगेच दवाखान्यात गेली.
पडल्यानंतर.
माझा राहिला, मला पण लय, माझा पण लय घसा दुखायचा. खोकला आला का तेव्हा तो जास्त दुखायचा झोपताना.
हा ना. हा
हो ना.
काही इथून जड जड
कबूल केलं बरोबर.
खूप आहे हो.
येते आणि वरती पण.
आमचे पण आहे ना, आम्ही बेडमध्ये झोपतो ते.
मामाच्या कामाचं काय लाईन लावता का नाही?
आणि तुझी मावशी मला म्हणे, बाई गुड्डी ताई काय काय संसार
आता जागा पाहिजे त्याला पोहोचलो.
नावाला जेवला नुसता काहीतरी, एक पोळी पण नाही खाल्ली, नुसता थोडासा भात खाल्ला.
खाल्ली ना पोळी, खाल्ली ना पोळी.
खाल्ली ऑमलेट बरोबर.
मग
तू रे?
भरपूर खाल्लं मी आज.
हो का? आणि बबला अक्का, बबला अक्काचा मुलगा आमचा सोनू दादा, सुनबाई योगेश्वरी आणि शौर्या मला भेटायला आले होते. आणि मी जो स्वयंपाक केलेला होता, वांगे बटाट्याची पातळ भाजी केली होती मी, भेंडीची भाजी, पोळ्या आणि भात केला होता. आणि मग मी रताळे उकडले होते, त्याच्यामध्ये दूध साखर टाकून एक स्वीट डिश म्हणून ते पण बनवलं. आणि आमच्या सगळ्यांचे जेवणं होऊन गेले आणि छान वाटलं मला त्या आल्या तर.
करून घ्या.
फोन करून घ्या ना त्यांना.
आले बा, आयुष्मान भव. चालली बाला तू?
मग पडतो का नाही?
ए बाई.
तुला नको.
सगळ्या पप्पाच्या पण पाया.
नको मला.
हा पाहुणा पडत होता.
मला माहित नाही ना पप्पा कोण आहे ते.
म्हणजे तुझी तब्येत बरी नाही.
हो मग तुम्हाला नाही वाजत आहे थंडी?
नाही.
ठाण्या इतकी, हैदराबाद इतकी भारी नाही आहे सोसायटी, पण
चांगली.
छान आहे हो, छान आहे मग.
ठीक आहे आता काय.
आणि त्या खूपच त्या खूपच हाय फाय होत्या
गाडी पण छान. हा, त्या खूपच
हा राईट.
बाई.
हाय होत्या मग.
शौर्या चालली तू बेटा?
हो.
चालली का तू?
हो, बाय बाय कर बाकीला, बाय.
आजीला म्हणा काळजी घ्या, आराम
बाय बाय.
आजीला म्हणा
करा.
हे बघा मला भेटायला आल्या होत्या.
काळजी घ्या,
आराम करा.
आराम करू बरं, अक्का मला सांगते चल बरोबर.
आराम करा. पण आता नाही येते तू तर काय करावा.
हा ना, सणासुदीचे काम.
आजीला म्हणा बघा चला ग- आपण तिकडे जाऊ सिन्नरला डॉक्टरांकडे.
पण आराम पण तब्येत पण महत्वाची ना.
हा ना,
सिन्नरला जाऊ म्हणा डॉक्टरकडे.
सिन्नरला डॉक्टरकडे जाऊ.
हा,
बरं बरं, मी उद्या येईल.
डॉक्टर काय देतील शाहू मग आजीला? काय देतील? औषध देतील ना? सांग आजीला, आजी का बघून सांग ना.
डॉक्टर काय देतील? औषध देतील. चला चला, पप्पा गाडी काढताय.
गोड गोड देतील हो ना.
अक्कान ते मला बरं नसल्यामुळे भेटायला आले होते, पण आर्यन स्कूलमधून येणार आहे चारला, त्याच्यामुळे ते निघाले. किती आता कधी येशील सोनू?
आता येऊ ना लवकरच.
ये मग लवकर. हा चला, छान वाटलं.
आता नंतर तो शौर्याच्या बर्थडेला येणार आहे.
Bye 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 bye.
Bye bye.
Bye bye.
कधी शौर्याचा बर्थडे?
डिसेंबर मध्ये, सहा डिसेंबर आहे वाटतं ना, का बारा
तिला द्या पुढं बसून, हिला पुढं बसून द्या.
तुझा बर्थडे बेटा, मी तुझ्या बर्थडेला येईल शौर्या, तुझ्या बर्थडेला येईल मी आता.
ग? सहा डिसेंबर. हो हो, या म्हणा.
हां
या सर्वे या, बाबांना सांग.
आता तुम्ही पण दीपावलीला पण या म्हणा. दीपावलीला या.
दिवाळीला या.
हां, येऊ येऊ.
आणि तर आत्ताच ना आजीला म्हणा.
चलो बाय बाय.
काळजी घ्या मावशी.
ये परत सोनू लवकर. बाय छोल्या, बाय. आलाम कला, बोल बोल आलाम कलेल. आणि अक्कान ते मला भेटायला आले होते, बरं नाही म्हणून.